त्र्यंबकेश्वरला हिंदू धर्म मान्यतेनुसार सप्तचिरंजीवांपैकी एक तसेच ब्रह्मतेज आणि क्षत्रतेजाचे प्रतीक असलेल्या भगवान श्री परशुरामांचा जन्मोत्सव सोहळा भगवान परशुरामांची तपोभूमी असलेल्या श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे मोठ्या उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला. 29 एप्रिल ते 3 मे पर्यंत विविध धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. जन्मोत्सवाच्या दिवशी श्रींच्या मूर्तीची पवमान अभिषेकपूर्वक महापूजा आणि पुष्पार्चन करण्यात आले. जन्मोत्सवाच्या निमित्ताने जन्मोत्सवाचे सुश्राव्य कीर्तन संपन्न झाले. भगवान परशुरामांचा जन्मोत्सव श्रींच्या जयघोषात, शंखध्वनीच्या गजरात करण्यात आला. भाविकांनी श्री परशुरामांच्या मूर्तीवर पुष्पवृष्टी केली. पानाफुलांनी सजवलेल्या पाळण्यात बाळ परशुरामांची मूर्ती ठेवण्यात आली. महिलांनी पाळणा गीत म्हटले आणि यानंतर उपस्थित भाविकांना सरबत आणि प्रसाद देण्यात आला. आरती, मंत्र पुष्पांजली करून रात्री मंत्र जागरण करण्यात आले. श्रींची सायंसेवा संजय घैसास यांनी भगवान परशुरामांच्या चरणी रुजू केली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मंदिराचे अध्यक्ष वेदमूर्ती केदार शास्त्री पाटणकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे.